गेल्या 30 वर्षापासून इथे काँग्रेसचा गड असलेला सावनेर विधानसभेमध्ये दणदणीत विजय प्राप्त केलेला आहे भाजप उमेदवारांनी. यामध्ये आपल्या सिंहाचा वाटा आहे आणि जे 30 वर्षापासून होऊ शकले नाही, हां, आणि ते आपले जे स्वप्न होते ते यावेळेस पूर्ण झालेले आहे. याबद्दल आपलं काय मत आहे सर? आणि जे दणदणीत विजय झाला त्याबद्दल आम्ही तुम्हाला सर्वप्रथम शुभेच्छा देऊ इच्छितो आणि जो विजय झालेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अतिशय महत्त्वाचा, ऐतिहासिक आणि जबरदस्त विजय हा भारतीय जनता पार्टीचा सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते अतिशय चांगलं काम करत संघटन बांधत होते, लोकांना जोडत होते, लोकांचे कामं करत होते, परंतु आपल्याला यश प्राप्त होत नव्हतं. पण 2019मध्ये मी निवडणूक लढलो, मी विजयी होऊ शकलो नाही आणि त्यानंतर मी ठरवलं की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये या विधानसभा क्षेत्रामध्ये परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मी निर्णय घेतला <clears throat> की मी ही विधानसभा लढणार नाही आणि आपल्या नेत्यांपैकी कोणीतरी OBC चेहरा आपण समोर आणू आणि त्या माध्यमातून निवडणूक लढवू असा निर्णय मी घेतला. त्यानंतर सातत्यानं जनतेशी संपर्क केला, लोकांशी संपर्क केला, गावागावामध्ये संघटन उभं केलं, बूथ समित्या तयार केल्या आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून त्या ठिकाणी अतिशय मजबूतीनं आपण संघटन बांधणीचं काम केलं आणि नंतरच्या काळामध्ये शासनाने जे निर्णय त्या ठिकाणी सकारात्मक घेतले त्या निर्णयाची अंमलबजावणी आपल्या क्षेत्रामध्ये करत लाडकी बहीण योजना असो की शेतकऱ्यांना झालेली विजेची या पंपाची कर्जमाफी असो, या माध्यमातून या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्ताने आम्ही केलं. अतिशय चांगला जबरदस्त प्रचार आम्ही केला आणि <clears throat> कुठलीही त्या ठिकाणी कमतरता न ठेवता पूर्ण ताकदीने निवडणूक ही लढवण्यासाठी आम्ही चंग बांधला होता आणि त्या पद्धतीनंच आम्ही निवडणूक लढलो. अनेक काँग्रेसच्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही घेतलं आणि त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवत अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं हा निवडणुकीचा सगळा खेळ हा आम्ही त्या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातून जनतेने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणून हा जो विजय आहे हा विजय खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि सावनेर विधानसभा क्षेत्रातील जनतेचा हा विजय आहे असं मला वाटतं.
हा विजय भारतीय जनता पार्टीच्या आणि जनतेचा विजय आहे आणि त्यासाठी आम्ही हा विधानसभा जिंकण्यासाठी मजबूत संघटन बांधले आणि शासनाने राबवलेल्या योजना ह्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यामुळे हा विजय जनतेचा आहे असे आपल्याला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी नेते डॉक्टर राजीवजी पोतदार यांनी आपल्याला या भावना व्यक्त केलेल्या आहे आणि ही विधानसभा आपण जिंकली याबद्दल सर पुन्हा आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.